संजय राऊत यांना उद्धव ठाकरे यांच्या समोरच मातोश्रीवर मारहाण झाल्याच्या काही पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल झाल्या आहेत. यावरून संजय राऊत यांनी स्वतः या प्रकाराबद्दल सांगितले आहे. ते म्हणाले की अशी कोणतीही बैठक मातोश्रीवर होत नाही. मला मारहाण झाल्याची बातमी खोटी आहे. माझी बदनामी करण्याचे अनेक फंडे वापरून झालेत, पण मी त्यांना पुरून उरणार आहे. पण काही लोक आता नवीन मोहीम राबवत आहे. त्यांनी जरूर याचा आनंद घ्यावा, कारण मी आणि उद्धव ठाकरे हे एकाच नाण्याच्या बाजू आहोत. वृत्त सविस्तर जाणून घेण्याकरता चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. संजय राऊत पत्रकार परिषदेत म्हणाले की आर एस एसचा I T sale आहे, त्याला सध्या काही कामधंदा नाही. त्यांना महाराष्ट्राचं सध्या जे अंधारयुग चाललेलं आहे त्यावरून लक्ष विचलित करायचं आहे. धनंजय मुंडे, वाल्मिक कराड, सोमनाथ सूर्यवंशी यावरून लक्ष भरकटण्यासाठी ते या टोळ्यांना पैसे देतात आणि मग ते कधी शिवसेना कधी संजय राऊत यांना लक्ष करतात. पण मी त्यांना पुरून उरणारा माणूस आहे. त्यांच्या छाताडावरच मी पाय देऊन पुढे जाणार आहे. मी कट्टर शिवसैनिक आहे. तुम्ही माझ्यावर किती हल्ले करा, मला तुरुंगात टाकून झाले, माझ्यावर आरोप करून झाले, बदनाम्या करण्याच्या मोहिमा राबवल्या, आता ही नवीन मोहीम राबवणार असाल तर जरूर आनंद घ्या. मी आणि उद्धव ठाकरे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहोत. शिवसेनेची अशी बैठक मातोश्रीवर होत नाही. Uddhav Thackeray one to one बोलत असतात. मी शिमल्यात होतो, त्यामुळे मारहाणीच्या अफवा आहेत. मुंबईतील अनेक पदाधिकारी शिंदे गटात प्रवेश करणार असल्याचं प्रश्नावर ते म्हणाले, शिंदे कोणत्या वाटेवर आहेत ते आधी पहा. स्वतः एकनाथ शिंदे आणि त्यांचे लोक अस्थिर आणि अस्वस्थ आहेत. अशा अस्वस्थ आणि अस्थिर पक्षाकडे खरे शिवसैनिक जातील का? जे कमजोर आहेत त्यांच्याविषयी मला बोलायचं नाही. अजूनही शिवसेनेत खंबीर मनाचे आणि मनगटाचे लोक काम करत आहे. शिवसेना नवीन कार्यकर्ते तयार करण्याचा कारखाना आहे. आम्ही कार्यकर्ते तयार करतो, नंतर मग भाजप आणि इतर पक्ष ते कार्यकर्ते आपल्याकडे घेतात. याचा अर्थ शिवसेनेची बस रिकामी होत नाही. राजन साळवीशी माझी चर्चा झाली आहे. पराभवानंतर ते नक्कीच अस्वस्थ आहेत. राज्यात अनेक ठिकाणी आमचे असे पराभव झाले आहेत, ज्यांना असे वाटते की पक्ष सोडल्याने त्यांची राजकीय कारकीर्द भरून येईल. पण त्यांनी हे लक्षात ठेवावं की आमच्यासारख्या लोकांना आजही किंमत आहे. एखाद्या पराभव वाट्याला आला तो पचवायची हिंमत कोणामध्ये नसेल तर त्याने स्वतःला बाळासाहेब ठाकरेचा शिवसैनिक मानू नये. बाळासाहेब ठाकरेंनी असे अनेक पराभव पाहिले आहेत. चार चार वेळा खासदार आमदार राहिलेल्या लोकांनी एका पराभवाने निराश होऊ नये. राजन साळवी यांची निराशा स्थानिक पातळीवर आहे. दोन्ही पवार आणि दोन्ही ठाकरे यांनी एकत्र यायला पाहिजे असे फंडे खूप आहेत. मुळात अजित पवार असतील किंवा शिंदे असतील, ते भाजपच्या महाराष्ट्र आणि देश तोडण्याच्या प्रवृत्तीच्या बाजूने आहेत. त्यामुळे आमचा त्यांना विरोध आहे. अजित पवार आमच्यासोबत होते. आम्ही त्यांना फडणवीसाकडे जायला सांगितले नव्हते. ते कारवाया आणि अटकेला घाबरून तिकडे गेले. यावर त्यांच्या मातोश्रीकडे काही तोडगा असेल तर त्यांनी सांगावा. ज्यावेळी फडणवीसाचे मोदीचे राज्य येईल तेव्हा अजितदादांना वाटणारी भीती संपेल. पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वातील सरकार दोन हजार सव्वीस पर्यंत राहील याची खात्री देता येणार नाही, हे मी वारंवार सांगत आलो आहे. मोदी ज्या क्षणी आपली टर्म करणार नाहीत त्यावेळी महाराष्ट्रासह अनेक ठिकाणी उलथापालथ होणार आहे, असे संजय राऊत म्हणाले.